श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण डोळे फडफडणं शुभ की अशुभ, काय म्हणतं यामागं वास्तुशास्त्र किंवा विज्ञानाचं काय कारण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, डोळे फडफडतात आहे असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो. मग कुणीतरी म्हणतं, अगं तुझा उजवा डोळा फडफडतो आहे की डावा? त्यावर स्त्री आणि पुरुष यांना कुठला डोळा फडफडला की शुभ असतो ते सांगितलं जातं. पुरुषांचा उजवा आणि स्त्रीचा डावा डोळा फडफडला की चांगली बातमी येणार असं म्हणतात. अहो पण विज्ञान काही दुसरंच कारण सांगते. डोळे फडफडणे म्हणजे आप पापणी फडफडण्याचा संबंध आपल्या आरोग्याशी जोडला गेला आहे. बरेचदा काही सेकंदासाठी डोळा एक ते दोन मिनिटांपर्यंत फडफडतो. डोळा फडफडणे यामागं शुभ किंवा अशुभ कारणे जोडली जातात. वास्तुशास्त्रानुसार डोळे फडफडल्याने शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रकारचे संकेत आपल्याला मिळतात. वास्तुशास्त्रानुसार तुमचा कोणता डोळा फडफडतो यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. जाणून घेऊया स्त्रिया आणि पुरुषांच्या उजवा किंवा डावा डोळा फडफडणे किती चांगले आहे. चला तर मग, डोळे फडफडणे हल्ली वैज्ञानिकदृष्ट्या सामान्य बाब झालेली आहे, परंतु धार्मिकतेनुसार आजही काही गोष्टींना फार मानले जाते. धार्मिकतेनुसार डोळा फडफडला की हे अशुभ लक्षण आहे असं लगेच कोणीतरी म्हटलं जा म्हणतात. डोळा हा मानवी जीवनातील सगळ्यात संवेदनशील आणि महत्त्वाचा भाग आहे. बरेचदा काही सेकंदासाठी डोळा एक दोन मिनिटांपर्यंत फडफडतो. डोळा फडफडला की अगं शुभ आहे की अशुभ आहे हे देखील आपण जाणून घेत नाही, परंतु हे दोन्ही प्रकारचे संकेत असू शकतात. वास्तूनुसार तुमचा डोळा फडफडतो यावर बऱ्याच वेळा शुभ आणि अशुभ संकेत अवलंबून असतात. चला तर मग, पुरुषांचा उजवा किंवा डावा डोळा फडफडणे. वास्तुशास्त्रानुसार पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ मानले जाते. जर एखाद्या पुरुषाचा उजवा डोळा फडफडत असेल तर लवकरच त्याला आनंदाची बातमी मिळण्याचे संकेत असतात. नक्कीच त्याला ऑफिसमधली किंवा त्याच्या करिअरसंबंधी एखादी गुड न्यूज मिळू शकते. तसेच आर्थिकदृष्ट्या देखील त्याला बरेचसे लाभ होणार असतात. मित्राला भेटण्याचे संकेत किंवा कामात यश हे देखील डोळा फडफडण्याचे लक्षण असू शकते. तर पुरुषांचा डावा डोळा फडफडणे अशुभ मानले जाते बरं का. यामुळे वादविवाद, अतिरिक्त खर्च किंवा कामात अडथळे येण्याचे हे लक्षण मानले जाते. त्यामुळे जेव्हा डावा डोळा फडफडतो त्यावेळेस आपण त्याची लगेचच शहानिशा केली पाहिजे. तसंच डावा डोळा फडफडल्यामुळे कुटुंबातील कोणाशीही मतभेद होऊ शकतात.
स्त्रियांचा उजवा किंवा डावा डोळा फडफडणे. स्त्रियांचा डावा डोळा फडफडणे शुभ मानले जाते. जर एखाद्या स्त्रीचा डावा डोळा फडफडत असेल तर चांगली बातमी मिळू शकते किंवा काही जण म्हणतात आज तुझ्या ह्याच्यात सोनं मिळू शकणार आहे, चांदी मिळू शकते, असे म्हणजे दागिने मिळण्याची देखील बरीचशी शक्यता असते. तसेच आपल्या काही इच्छा अपूर्ण असतील तर त्या पूर्ण होऊ शकतील असे देखील म्हटले आहे. तर उजवा डोळा फडफडणे संकटाची चाहूल म्हटले जाते. यामुळे अनेक अडचणींना स्त्रियांना किंवा पुरुषांना सामना करावा लागू शकतो. आता यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे? वैज्ञानिकदृष्ट्या थकवा, तणाव, कॅफीन किंवा अल्कोहोलचे अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे देखील डोळे फडफडतात. असे वारंवार होत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. वास्तुशास्त्रात देखील याबद्दल काही उपाय सांगितले आहेत, ते देखील तुम्ही अवलंबा आणि त्याचा शुभ अशुभ परिणामांशी जोडून बघा, ज्यामुळे त्याचा अशुभ प्रभाव कमी करता येईल. तसेच वैज्ञानिकदृष्ट्या असे देखील म्हटले जाते की तुम्हाला जर पुरेशी झोप मिळत नसेल, सतत तुम्ही तणावाखाली असाल तर तुमचे डोळे फडफडू शकतात. त्यामुळे तुम्ही पुरेशी झोप घ्या आणि तणाव देखील असतील तर ते तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा, रिलॅक्स राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे देखील डोळे फडफडणार नाहीत. म्हणजे वास्तुशास्त्रात दोन्ही संकेत मिळतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री.